म्हणजे क्वालिटी वगैरे.
हा, अहमदाबाद अहमदाबाद. तरी पाच सहा खेप झाला समजा. हम्म, पाच लाखाचं नाही पण दीड एक लाखात झाला. अजून बाकी आहे ना समजा.
ह्योच माल किती निघणार आहे आता? ह्यो ह्योच थोडं काही लहान थोडीच होय.
मग नाही, उद्या तोडायचं ना.
महिना झाला.
नमस्कार, आपण ग्राम झोडगा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. आपण येथील प्रगतशील शेतकरी यांच्या शेतामध्ये आहे आणि या शेतामध्ये आपण व्हेनार निसर्ग नावाची व्हेरायटी लावलेली आहे कारल्याची. तर तो हा कारल्याचा सगळा जो प्लॉट दिसतोय आपल्याला, या सगळ्या प्लॉटचं जे नियोजन केलेलं आहे, इथले जे प्रगतशील शेतकरी आहे त्यांच्याकडून आपण सगळा या प्लॉटविषयीची जी मॅनेजमेंट त्यांनी केलेलं आहे, जे व्यवस्थापन त्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल त्यांच्याविषयी आपण जाणून घेऊया. मला अगोदर तुमचं नाव काय सांगसाल?
शेख मुख्तार शेख सत्तार.
शेख मुख्तार आणि शेख सत्तार हे यांचं नाव आहे. तुमचा मोबाईल क्रमांक?
नव्याण्णव एकवीस एकतीस शहात्तर एकाहत्तर.
पण आपण कुठली व्हेरायटी लावली होती, कोण्या तारखेला लावली होती?
ती पंधरा
चौथ्या महिन्याचं.
चौथ्या महिन्यात लागले समजा.
पंधरा एप्रिलच्या दरम्यानमध्ये यांनी या जो बाग दिसतोय या बागची इथं लागवड केलेली आहे.
हम्म.
हे जे अंतर दिसते आपल्याला, हे किती बाय किती अंतरावर लागवड केलेलं आहे आपण पाहू शकतो.
हे आठ बाय पाचवर.
या जमीनची पोत सुद्धा कशा प्रकारची आहे. हे जे अंतर दिसते आपल्याला, हे अंतर नऊ आठ फुटाचं आहे आणि हे अंतर हे
हम्म. पाच फुटाचं.
पाच फुट
पाच फुटाचं अंतर आहे. म्हणजे पाच बाय नऊ
आठ आठ
नऊ बाय पाच.
नऊ बाय पाच या अंतरावर आहे. आणि प्लॉट सुद्धा पाहू शकतो आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कारले दिसत आहे. याला आपण किती आता किती खताचे डोस दिले आणि आपण कोणत्या कोणत्या प्रकारच्या फवारण्या केल्या?
आता फवारण्याचं एवढं काही लक्षात नाही मला, पण तसं खत आम्ही चार तीन चार खेप केले, बारा एकसठ हे असं समजा फर्टिलायझर दिले.
लागवड केली तुम्ही, लागवड केली तेव्हापासून पहिला तोडा तुम्ही कुठल्या तारखेला काढला,
एवढी तारीख खोडली आहे.
तर तारीख तर नाही म्हणा, अंदाजे समजा दोन महिन्यानंतर हां तोड निघला.
एक अंदाजे सांगता येईल का? साठ दिवसानंतर तुमचा पहिला तोडा या ठिकाणी तुम्ही काप काढलेला आहे.
हा हो,
त्याच्यानंतर आतापर्यंत तुम्ही किती तोडे काढले?
सात एक तोडे झाले आमचे.
सात. किती क्षेत्र बाग बाग आहे लागवड केलेला?
हा अर्ध्या एकरामध्ये
अर्ध्या एकरामध्ये. साधारणतः अर्ध्या एकरामध्ये तुम्ही किती रुपयापर्यंत या ठिकाणी जे तोडे केले का केलेले त्यांचं
दीड एक लाखाचं उत्पन्न आता लोक निघलं समजा.
दीड.
आता हे निघणारे हे अलग
आता तुम्हाला किती तुमच्या मतानुसार म्हणजे तुमच्या अंदाजानुसार या प्लॉटमध्ये परत आणखीन किती प्लॉट म्हणजे तोडे निघतील?
असं वाटते बा, पाच एक तोडे निघायला पाहिजे सध्या.
आणखीन पाच एक तोडे निघायला पाहिजेत.
पाच एक तोडे निघायला पाहिजे. हा
आहे का काही त्याच्यावर?
आणि हे जे दिसतंय आपल्याला, आपण पाहू शकतो हा जो सगळा जो प्लॉट आहे दीड एकर क्षेत्रामध्ये यांचा, अर्ध्या एकर क्षेत्रामध्ये यांचा हा प्लॉट आहे.
अर्ध्या एकर अर्ध्या एकरामध्ये
मोठ्या प्रमाणामध्ये कारले वगैरे पाहू शकता तुम्ही या ठिकाणी घोसचे घोस लागवड झालेली आहे.
कारले लांबी.
आतापर्यंत त्यांनी दीड ते दोन लाख रुपयापर्यंत या ठिकाणी त्यांचं मिळून हा त्यांनी नफा तयार केलेला आहे.
हम्म.
आपल्यासोबत व्ही एन आरचे प्रतिनिधी सुद्धा आहेत. साहेब, तुम्ही काय सांगसाल, शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल? काय वाटते तुम्हाला, आणखीन या प्लॉटमध्ये याच्यापेक्षा आणखीन उत्पादन घेता आलं असतं का?
हा, बरं, कसं आहे, आज आपण आता जे इथं आलेलो आहोत आहे झोडगा या गावामध्ये, हे एक अं, म्हटलं अं, शेतकरी कृषी केंद्र आहे ना,
हम्म.
हम्म, हम्म.
शेतकरी कृषी केंद्र लाखनवाडा येथील फार्मर आलेले आहेत आज. आणि कसं आहे, अं, पिढ्यानपिढ्या आपण काय जे उत्पन्न घेत आहे, सोयाबीन, कापूस, अं, आणखी काही दुसरं समजा उत्पन्न घेत आहे, तूर वगैरे, उडीद, मूग. तर माझं असं म्हणणं आहे की बा फा- शेतकऱ्याला की बा ज्याच्यामध्ये जास्त पैसा भेटत असेल, मेहनत तर आपण प्रत्येक गोष्टीला करतो, सर्व पिकाला सारखीच मेहनत करतो, एखाद्या पिकाला थोडीशी मेहनत जास्त लागत असेल, पण त्यामध्ये पैसा जास्त असेल, जे धावते हे पैसा कमावण्यासाठी, पैसा जर ज्या पिकामध्ये जास्त भेटत असेल असं पीक लावावं. म्हणजे त्याच्यामध्ये आता कारलं जे आहे समजा, आता हे झोडगा हे गाव आहे, अं, झोडगा हे गाव अगोदर समजा लावत नव्हतं, यांनाही आम्ही असंच अं, दुसऱ्या गावाला नेऊन दाखवलं कारलं, त्यावेळेस चार पाच फार्मर तयार झाले. आज जर म्हटलं तर आज म्हणजे दीडशे फार्मर या ठिकाणी समजा तयार आहेत, समजा का कारलं लावलेलं आहे आपलं निसर्ग त्यांनी. तर असेच पिकं, माझं असं म्हणणं आहे की बा असेच पिकं फार्मरनी लावावे. बरं, आता हे जे लावलेलं आहे लाखनवाड्याहून आलेले, आता तुम्ही बरेचसे समजा सात आठ प्लॉट तुम्ही पाहिले असतील रस्त्यानं, सर तुम्हाला निसर्ग अं, दिसत आहे लागलेलं. तर याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे कसं वाटलं की बा काय म्हणजे चांगला आहे का क्रॉप आहे?
नाही, जमिनीच्या हिशोबाने आता ही मुरमाड जमीन आहे.
हा, मुरमाड जमीन आहे, जमीन पायसान तर याच्यामध्ये सोयाबीन पेरसान तुम्ही तर याच्यामध्ये पाच सहा क्विंटलच्या वर सोयाबीन होत नाही.
पाच सहा क्विंटल नाही, दोन क्विंटल होणं मुश्किल आहे याच्यात.
दोन, हा, आता पहा हे फार्मर स्वतःच सांगू राहिले की दोन क्विंटल होणं मुश्किल आहे.
दोन क्विंटल होणं मुश्किल. हे अर्ध्या एकरातलं जे पीक निघते ना, तर ते पाच सात एकर लागेल आपल्याला सोयाबीनचं पीक, तेव्हा ते एवढं पीक निघेल उत्पन्न समजा.
हा हा अ- असं आहे ते. म्हणजे एक एकर कारलं जर समजा अर्धा एकर कारलं तर पाच सहा एकर एकरामध्ये तेवढं तरी नाही होत तेवढं.
हा, ते पाच एकर लागेल सोयाबीन लागेल, तरी होत नाही तेवढं.
नाही होत.
तर अशी कंडिशन आहे. तर माझं असं म्हणणं आहे की बा सर्व फार्मरला हेच विनंती आहे की तुम्ही असं क्रॉप लावा कारल्याचं, निसर्ग आपली व्ही एन आरची व्हेरायटी येते.
त्या
नक्कीच निसर्ग त्याचं स्वरूप बदलतोय आणि त्या बदलत्या स्वरूपानुसार शेतकऱ्यांनी सुद्धा कुठंतरी बदललं पाहिजेत, कुठंतरी पीक पद्धती ही बदलली पाहिजेत. हीच पीक पद्धती आपल्याला बदलायची आहे आणि बाजारामध्ये नगदी विकल्या जाणाऱ्या पिकांकडे आपल्याला वळायचं आहे. आपण पाहू शकतो की हे कारल्याचं जे प्लॉट आहे हा त्यांच्या म्हणण्यानुसार कितीतरी एकर सोयाबीन लावलं म्हणजे तेवढा प्रॉफिट मिळेल, तेवढा त्यांना अर्ध्या एकरामध्ये मिळालेला आहे.
वरच्यावरच दोन मांडव, वरच्यावर.
जर तुम्हाला भाजीपाला पिकाविषयी अशीच अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर एक वेळेस आमच्या शेतकरी ॲग्रो सेंटर लाखनवाडा या शॉपला नक्की भेट द्या. याविषयी तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल तर नव्याण्णव बावीस शून्य सात दहा चाळीस या क्रमांकावर एक वेळेस फोन करा. धन्यवाद.